आज ज्ञानेश्वर महाराज यांचा आज एक विशेष दिनविशेष आहे. आणि खरं सांगू का की माझी एवढी क्वालिटी नाही की मी त्यांच्याबद्दल बोलावं, पण तरी सुद्धा पाटील सरांनी माझ्यावर विश्वास टाकला की मला आता विचार पडला की मी काय बोलू, कारण ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अविवेकाची काजळी, म्हणजे जी आपल्या घरामध्ये जी काजळी असते ती काजळी आपण काढतो, त्या पद्धतीनं माणसाच्या मनामध्ये असतो तो अविवेक, त्याची काजळी काढण्याची ताकद देवानं द्यावी, एवढं महान व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्यांच्याबद्दल आपण बारक्यासारख्या माणसानं काय बोलायचं. पण असो, अलीकडे एक फंड आहे, मोठ्या माणसाबद्दल मोठ्या बोलायचं, आपल्याला काय माहित असो अगर नसो. त्यामुळं जरा प्रयत्न करतो. सगळ्यात अगोदर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय बिराजदार सर, ज्येष्ठ शिक्षक, आमच्या शाळेमध्ये शिकणारे असे उत्साहाचे झरे विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्ञानेश्वर महाराज आजकाल मोबाईलच्या युगामध्ये काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळत नाही. पूर्वी ऐकायला काय नव्हतं, एकतर सरांचा मार सरांचा ऐकायचं, नाहीतर घरात आईवडिलांचं ऐकायचं, नसेल तर कधीतरी गावामध्ये स्पीकर लागायचा, त्या स्पीकरवरती काहीतरी ऐकायचं. ऐकायला एवढंच होतं. आता भरपूर ऐकायला मिळते आपल्याला. आपण जर ST स्टँडवरती गेलो तर प्रत्येकाच्या हातामधला मोबाईल वेगळंच काहीतरी सांगत असतो, एवढं ऐकायला. तेच लहानपणी ऐकलेलं तुमच्या पुढं मांडतोय. काय झालं होतं की विठोबा विठ्ठलपंत नावाचे एक व्यक्ती होते आणि या विठ्ठलपंत यांना लहानपणापासून विरक्ती आवडत होती, मोहमायेपासून दूर जायला आवडत होतं आणि संपूर्ण विरक्त स्वभाव असणारे विठ्ठलपंत, या विठ्ठलपंतांनी ज्यावेळेला आळंदीमध्ये प्रवेश केला, आळंदी हे गाव फार प्राचीन आहे आणि या गावामध्ये सिद्धेश्वराचं मंदिर आहे. ते सिद्धेश्वरांच्या मंदिरामध्ये विठ्ठलपंत आले होते आणि ज्ञानेश्वरांचे जे आजोबा आहेत ते सकाळी देवाला जायचे आणि देवाला गेल्यानंतर त्या मंदिरामध्ये त्यांना ते विठ्ठलपंत दिसले आणि विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर त्यांना ते व्यक्तिमत्व आवडलं. त्यांना एकच मुलगी होती, रुक्मिणी नावाची. आपल्या मुलीसाठी एक चांगलं स्थळ आहे म्हणून त्यांनी आपल्या मुलीचा विवाह विठ्ठलपंतांशी केला. लग्न झाल्यानंतर त्यांची अशी अपेक्षा होती की आता मुलीचं लग्न झालेलं आहे, जावई मिळालेला आहे, त्यांना मूल नव्हतं, मुलगा नव्हता, फक्त मुलगी होती आणि भविष्यामध्ये जावयालाच आपलं सगळं जे प्रॉपर्टी आहे अलीकडच्या काळात म्हणतो आपण, ती सुपूर्द करायची आणि आपण काशीला जायचं असा त्यांचा विचार होता. पण लहानपणापासून विरक्तीचा स्वभाव असल्या कारणानं विठ्ठलपंतांनी लग्न झाल्यानंतर 2-3 महिन्यानंतर आपल्या पत्नीच्या मागाशी सारखी विचारणा चालू केली की मला संन्यास घ्यायचा आहे, मला संन्यास घ्यायचा आहे. आणि एके दिवशी रागाच्या भरात त्या माता म्हणल्या की जावा घ्या जावा, आणि ते तसं तो शब्द प्रमाण मानून ते संन्यास घेण्यासाठी काशीला गेले. आता त्या काळामध्ये महिलांच्या वरती जबरदस्त असा विचारांचा पगडा होता. जर एखाद्या स्त्रीला नवऱ्यानं टाकून दिलं तर तिला समाजामध्ये हेटाळणी मिळायची. असं प्रसंग आला की सगळं गाव त्या रुक्मिणीला नावं ठेवायला लागलं. तिचे योगायोग चांगलं होतं की त्यांना एक गुरु भेटले. ते गुरु ऍक्च्युली विठ्ठलपंतांचे गुरु होते काशीला. आणि मग त्यांच्या सकाळी पूजेला गेल्यानंतर त्यांनी त्या रुक्मिणीला आशीर्वाद दिला की पुत्रवती भव, अखंड सौभाग्यवती भव. त्या काळची माणसं सत्यवादी होती, जे बोललोय ते बोललेच म्हणत होते. आपल्याकडे नाही, घरात एक सांगायचं, बाहेर शेजाऱ्याला दुसरं सांगायचं आणि दोस्ताला तिसरं सांगायचं. त्या काळातल्या तो आशीर्वाद त्यांनी दिलेला होता. आणि मग ती आशीर्वाद दिल्यानंतर रुक्मिणी मातेने सांगितले की बाबा माझे पती परागंदा आहेत, कोणी म्हणतं संन्यास घेतला, कोणी म्हणतं कुठं काशीला जाऊन राहिले वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. आणि मग त्यांनी जन्मखूण विचारली आणि जन्मखूण विचारल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या जवळ असणारा आपला विद्यार्थी हाच विठ्ठलपंत आहे. आणि मग ते आपल्या आश्रमात गेल्यानंतर त्यांनी आपल्या शिष्याला जवळ बोलावलं, त्याला सांगितलं की बाळ, संन्यास तू घेतलायस पण पत्नीची पूर्ण परवानगी घेतलेली नाहीस. पत्नी तुझी अगदी दुःखी आहे आणि ती पुत्र प्राप्तीशिवाय संन्यास आश्रम मिळत नाही. त्यांनी परत गृहस्थाश्रम स्वीकारला. संन्यास आश्रम स्वीकारल्यानंतर त्यांना समाजानं नावं ठेवली. परत गृहस्थाश्रम स्वीकारल्यानंतर परत त्यांना नावं ठेवायला चालू केली. म्हणजे तुम्ही जर समाज तुम्हाला नावं ठेवत असेल, तुम्ही जर त्याचा विचार करायला लागला तर समाज तुम्हाला फक्त नावच ठेवतो, लक्षात घ्या. त्यामुळे कुणापुढेही आपलं चुका जरी चुकल्या असतील तर स्वतः सुधारायच्या, समाजाला सांगत बसायचं नाही. समाज तुमच्या चुकाच काढणार. तसंच त्या कुटुंबाबाबतीत झालं. आणि मग नंतर त्यांना गृहस्थाश्रम स्वीकारल्यानंतर परत त्यांना 4 मुलं झाली, 3 मुलं आणि 1 मुलगी. पहिला निवृत्ती, दुसरा ज्ञानदेव, तिसरा सोपान आणि चौथी मुक्ताई. आयुष्यामध्ये संघर्ष किती असावा याचं उदाहरण म्हणजे हे थोर व्यक्तिमत्व आहे. संत ज्ञानेश्वरांना अशी परिस्थिती झाली की ही मुलं मोठी होत असताना या मुलांची मुंज होणं केरळ, पूर्वी ब्राह्मणांच्या मध्ये मुंज होणं महत्वाचं असायचं. मुंज म्हणजे काय, तर पूर्वी संस्कार ठरलेले असायचे, त्यामध्ये 8 वर्षाचा मुलगा झाला, किती वर्ष झाला? 8 वर्ष झाला की त्याची मुंज करायची आणि मुंज करून त्याला शिक्षणाला पाठवायचं. हा पूर्वी आपल्या गुरुकुलाचा नियम होता. मग तो राजाचा मुलगा असू दे किंवा कुठल्याही कनिष्ठाचा मुलगा असू दे किंवा कुठल्याही व्यापाऱ्याचा मुलगा असू दे किंवा कुठल्याही ब्राह्मणाचा मुलगा असू दे, शिक्षण घ्यायचं वय किती? 8 वर्ष. आणि शिक्षण घ्यायचं म्हणजे पहिला संस्कार कुठला करायचा? मुंज करायचं. त्याला उपनयन म्हणतात. अलीकडं काही समाजामध्ये मुंजी होतात, काही समाजामध्ये मुंजी होतात. गुरव है का रे? गुरव मुंज झाले का समर्थ? <laughs> गुरव समाजामध्ये मुंज होते, आमच्या सुतार समाजामध्ये मुंज होते, ब्राह्मण समाजामध्ये मुंज होते. मुंज केली जाते. तर ती मुंज करायसाठी समाजानं परवानगी नाकारली आणि मग परवानगी नाकारल्यानंतर परत त्यांना पैठण आज जे आहे, काल परवा आपल्याला विषय कुठल्या तरी वर्गात आलेला होता, प्राचीन शहर नागरीकरण, इयत्ता 10वी, विषय भूगोल. आजचं जे पैठण आहे ते पैठण हे फार पूर्वीचे एक नगर आहे, त्याचं नाव प्रतिष्ठान होतं. आणि या प्रतिष्ठान नगरीमध्ये न्यायनिवाडा केला जायचा. त्या ठिकाणी विठ्ठलपंत गेले आणि तिथल्या असणाऱ्या त्या लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता देहांत प्रायश्चित्त घ्या.
म्हणजे तुम्ही आत्महत्या करा. आत्महत्या करायचा हा त्यांचा नियम नवरा बायकोनी अंमलात आणला आणि मुलं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई यांची वय साधारणपणे 7-8 वर्ष, 4 वर्षाची मुक्ताई असं होतं. त्या काळात त्यांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त भोगावं लागलं. त्यांना आपला जीव मुलांच्या भविष्यासाठी द्यावा लागला आणि मग ही मुलं पोरकी झाली. पोरकी झाली म्हणजे त्यांना समाजही स्वीकार आहे ना, आणि आई वडील होते त्यांचा आधार तुटलेला होता. अशा परिस्थितीमध्ये परत ते त्या ब्राह्मणांच्या त्या नवादाकडे गेले. त्यांनी सांगितलं की आता आमची वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलेला आहे, आता आम्हाला ब्राह्मण होऊ द्या. तरी सुद्धा त्या माणसाने ते मान्य केलं नाही. ते म्हणजे आता काय नाही, तुमचं काय होऊ शकत नाही, तुम्ही काय करायचं ते करा. इतके अन्याय सहन झाल्यावरती त्यांच्यात असणारे जे ज्ञानाचा जो बंडखोर वृत्ती आहे ती बंडखोर वृत्ती जागी झाली. निवृत्ती महाराज असं म्हणतात की एका डोंगराला वेढा मारत असताना त्यांची चुकामुक झाली, तिथं त्यांना त्यांच्या गुरूंचं दर्शन झालं. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानाची परंपरा जी आहे, ज्ञान परंपरा जी आहे, ज्ञान साधण्याची जी परंपरा आहे, ती परंपरा सुरुवात नवनाथापासून होते. अगदी भारतामध्ये नवनाथ माहिती आहे तुम्हाला. नवनाथाचा फोटो आपल्या घरामध्ये असतो. मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, जालंधरनाथ, चरपटनाथ असे नवनाथ आहेत. 9 माणसांचे फोटो असतात बघा घरात. आपण त्यांना देव म्हणतो, काय त्यांचा अभ्यास करत नाही काय नाही. नवनाथ, नवनाथ म्हणजे 9 लोक आहेत आणि त्यांची परंपरा पुढं निवृत्तीनाथांना मिळाली आणि निवृत्तीनाथांनी परत ज्ञानदेवाला म्हणजे आपल्या भावाला सांगितलं आणि मग त्यांनी ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतर पुढं तुम्हाला माहिती आहे ज्ञानेश्वराचं जे जे माहिती आहे मी तुम्हाला सांगणार नाही. रेल्यामुखी बोलवले वेद माहिती आहे ना? हा, पैठणमध्ये गेल्यानंतर आहे का नाही माहिती? बरं सांगतो, काय अडचण नाही. पैठणमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला हे देहांत प्रायश्चित झालं त्यावेळी भाऊभाऊ पैठणला गेले आणि पैठणला गेल्यानंतर तिथं त्या ब्राह्मणाने सांगितले की तुम्हाला शिकायचा अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही. त्यावेळी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की वेदामध्ये सांगितलं की प्रत्येकाला शिकायचा अधिकार आहे, प्रत्येकाचा आत्मा एक आहे.
पर्यावरणामध्ये, निसर्गामध्ये मुंगी आहे, त्या मुंगीचाही आत्मा एक आहे. मग मुंगीचा आत्मा जर एक असेल तर ते म्हणजे मग जनावरच आहे का आपण सगळे? तर ज्ञानेश्वर महाराज म्हणले, हो, आपण सगळे जनावर, सगळ्यांचा आत्मा एकच आहे. त्याच वेळेला पुन्हा एक माणूस रेडा घेऊन चाललेला असतो आणि ते ब्राह्मण म्हणतात, मग ते रेडा आणि तू सारखेच आहेत का? तर तो म्हणतो, हो, त्याचा आत्मा माझा आत्मा एकच आहे. मग त्या रेड्याला बोलवतात, रेड्यावाल्याला बोलवतात आणि त्याला आता इथं खरं खोटं काही माहित नाही, पण त्याला विचारतात या रेड्याचं नाव काय, तर त्या रेड्याचं नावही ज्ञाने असतं. ते म्हणते, बघ, तुझं तिचं नाव बी सारखं आहे. आणि मग आता म्हणले, तू बोलतोय, तुला तोंड आहे, जीभ आहे, त्याला रेड्याला बोलता येईल का? तर त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणले, हो, बोलता येईल. मग बोलून दाखव. बोलून दाखव म्हटल्यानंतर यांनी वेदातला एक श्लोक चालू केला आणि एका ब्राह्मणाला ते पटलो नाही, त्याने पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवला ज्ञानेश्वर महाराजांच्या, आणि बघता बघता त्या रेड्याची जीभ जी होती ती आखूड झाली, रेड्यानं वेद बोलला. चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही समाजामध्ये, चमत्कार केल्याशिवाय नमस्कार होत नाही. आणि तो एक चमत्कार त्यांनी केला. आणखी एक चमत्कार त्यांनी केला होता त्यांच्या जीवनामध्ये, भिंत चालवलेली होती. ते तर माहिती आहे का? हा, ते मी सांगतो. या गोष्टी मगाशी सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला की आम्ही लहानपणी शाळेत जात असताना आम्हाला ऐकायला काय मिळत नव्हतं. रिपीट करतोय परत ते. आम्ही ऐकायचं काय, एक तर सरांचं ऐकायचं, घरात आई वडिलांचं ऐकायचं, नसेल तर गावात एखादा रेडिओ लागलेला असेल तेच ऐका, ते ऐकलेलं आहे बरं काही. आणि आता तुम्हाला काय माहिती नाही, तुम्ही वेगळं काय करता ऐकताय बरं, आणि ते तुमच्या मोबाईलमध्ये चांगलं ऐकायला सवय पाहिजे. काय झालं होतं की 1400 वर्ष तपश्चर्या करणारे एक महाराज होते. किती वर्ष? किती? 1400. आकडा कळतो ना? 1400 वर्ष माणूस जगतो का? मग त्या माणसाने कशी तपश्चर्या केली असेल? तर ते एक महाराज होते, 1400 वर्ष तपश्चर्या करणारे, त्यांचं नाव होतं चांगदेव महाराज. आणि चांगदेव महाराजांच्याकडे एक स्वतःकडे एक सिद्धी होती, एक मंत्र होता की त्या मंत्र जर आपण म्हटला तर पुनर्जीवन होत होतं, नवीन जन्म होत होता आणि माणसं जगत होती. ते स्वतःवर प्रयोग करत होते, त्यामुळे 1400 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली.
आणि हे महाराज वर्षात एक दिवस डोळा उघडायचे, नाहीतर ते तपश्चर्याच करायचे. ज्या वेळेला ते डोळा उघडायचे त्यावेळेला माणसं काय करायची आसपासची, जर कोण आपल्या जवळचा माणूस मेला असला कमी वयात तर त्याला त्याच्या पुढे आणून ठेवायची, त्याला डोळे उघडले की त्याच्यावर दृष्टी टाकली की त्याला जीवनदान मिळायचं, अशी परिस्थिती होती. आणि एक दिवस त्यांनी असं डोळे उघडलं, डोळे उघडल्यानंतर बघितलं तर पुढे कोणच नाही, मेलेलं कोणच नाही. मग त्यांनी विचारलं, अरे यावर्षी माणसं कोण मेली नाहीत का? तर म्हणजे नाही, यावर्षी कोण मेली नाही. कसं काय? तर ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणून आहेत, भाऊ आहेत, निवृत्ती महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव आणि मुक्ताई नावाचे 14 जण भावंड आहेत. आणि त्यांच्या पुण्यकर्मामुळे आज समाज चांगला चाललेला आहे, समाजामध्ये अकाली मरण कुणाला आलेलं नाही. आता मग त्याला आपल्या असणाऱ्या ताकदीचा, आपल्या असणाऱ्या 1400 वर्ष तपश्चर्याचा गर्व झाला. आणि ते म्हणतात ते पोरं कोण आहेत? मला कालची पोरं 7-8 वर्षाची, मी 1400 वर्ष आहे, साधा आहे का? म्हणून त्यांना असं ठरवलं की त्या भावंडांना पत्र लिहायचं, त्यांना विचारायचं असं का केलं म्हणून. आणि मग पत्र लिहायला त्यांनी ज्या वेळेला पूर्वी पानावरती पत्र लिहायची, भ्रजपत्र म्हणायचं त्याला, त्या पानावरती पत्र लिहायचं, ते पत्र लिहायला त्यांनी घेतलं. आणि पत्रामध्ये सुरुवातीला आपण मायना लिहितो, आई वडील असेल तर काय लिहितो? तीर्थरूप, बरोबर आहे ना? मराठीमध्ये 8वी 9वी आई वडिलासारखी मोठे असेल, काका मामा असेल तर त्यांना काय लिहितो? तीर्थ स्वरूप, आई वडिलांसारखे. लक्षात घ्या, आई वडिलांना म्हणतो आपण तीर्थ रूप, आणि आई वडिलांच्या वयासारखे असेल तर आपण त्यांना म्हणतो तीर्थ स्वरूप, आणि आपल्या लेवलचा असेल तर आपण त्याला म्हणतो प्रिय, आपल्यापेक्षा लहान असेल तर प्रिय म्हणतो. आता याला पत्र लिहित असताना यानं सुरुवात करताना असा शब्द लिहिला की प्रिय. शेजारचा त्याचा शिष्य म्हणला, महाराज ती आहे म्हणून अकाली मरण झालेलं नाही, तुम्ही प्रिय देऊ शकत नाही. मग तिनं परत म्हणला तीर्थ स्वरूप लिहितो, म्हणजे माझ्यापेक्षा मोठा तीर्थ स्वरूप लिहायला लागला. शिष्य म्हणला खुळं कशानं, तुमच्यापेक्षा वयानं बारका आहे. आता ह्याला कळना काय लिहायचं, सुरुवात कशी करायची. असू दे म्हणा, हाई पान गुंडाळूया तसंच पाठवूया, काय करायचं करू दे. म्हणून त्यांनी काय केलं, ते पत्र तसंच गुंडाळलं आणि तसंच पाठवून दिलं आणि आण म्हणा उत्तर. आता उत्तर आण म्हणल्यानंतर ते पत्र घेऊन तो शिष्य पळत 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 ज्ञानेश्वर महाराजांच्याकडे गेला.
आणि ज्ञानेश्वर महाराजांच्याकडे गेल्यानंतर पहिल्यांदा ते पत्र त्यांना निवृत्तीच्या हातामध्ये दिलं. थोरला भाऊ निवृत्ती. निवृत्तीने ते पत्र घेतलं. काय होतं पत्रात? काय होतं? काहीच नव्हतं हो, कोरं होतं. त्याला हसू आलं. निवृत्ती महाराजांनी ते पत्र कुणाकडे दिलं? ज्ञानदेवांच्याकडे दिलं. ज्ञानेश्वर महाराजांनी उघडलं, त्यांनाही हसू आलं. त्यांनी ते सोपान देवांच्या हातात दिलं. सोपान देवाने ते पत्र उघडलं, कोरच होतं, त्यांनाही हसू आलं. त्यांनी ते पत्र आपल्या बहिणीकडं, 4 वर्षाच्या मुक्ताईकडे दिलं. आणि 4 वर्षाच्या मुक्ताईनं ते पत्र ज्यावेळी उघडलं त्यावेळी तिला हसू आलं नाही. ती पटकन बोलली, 1400 वर्षे तपश्चर्या करून ह्यो माणूस कोराच राहिला, कोराच राहिला. आता हे ऐकलं शिष्याने. मग शिष्याने सांगितलं, ह्याचं उत्तर मागितलं. आता हे सगळं ज्यावेळेला मुक्ताई बोलली होती त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणले, आता मुक्ते तूच याला उत्तर दे, आम्ही काही उत्तर देत नाही. मुक्ताबाईनं ज्ञानेश्वरांना 65 श्लोकांचं एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये 65 श्लोक होते. ते पत्र लिहिलं आणि हे म्हणजे पत्र तुझ्या गुरुला द्यायचं. ते जे पत्र आहे ते पत्र याला चांगदेव पासष्टी असं म्हणतात. आणि हे पत्र घेऊन तो शिष्य परत आपल्या गुरुकडे आला आणि ते पत्र त्यानं आपल्या गुरुला दिलं. आणि गुरुला दिल्यानंतर त्याला सांगितलं, महाराज पोरगी काय म्हणली माहिती आहे का?